पाचोरा तालुक्यातील मोजे पिंपळगाव बुद्रुक खरे तालुका पाचोरा येथे प्रधानमंत्री आवास योजना प्र प ड यादीतील घरकुल बांधकामासाठी पात्र असलेल्या परंतु त्यांच्याकडे स्वतःची जागा नसलेल्या तसेच यापूर्वी विविध योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ दिलेले लाभार्थी तसेच स्वतःची जागा नसल्यामुळे अतिक्रमण करून राहत असलेले लाभार्थी सर्व लाभार्थी पिंपळगाव बुद्रुक खरे तालुका पाचोरा येथील शासकीय गुरुचरण गट नंबर एकशे पंच्याहत्तर सत्याहत्तर या जागेवर अतिक्रमण करून राहत आहेत. तसेच गुरुचरण गट नंबर एकशे पंच्याहत्तर सत्याहत्तर हे दोन गट गावाला लागूनच असल्याने वरील लोकांनी सदर जागेवर अतिक्रमण केले आहे. तसेच वरील जागेव्यतिरिक्त पिंपळगाव बुद्रुक खरे येथे बेघर लोकांसाठी दुसरे गावठाण नाही. तसेच वरील गुरुचरण गटाव्यतिरिक्त ग्रामपंचायतीकडे गुरुचरण म्हणून दोनशे ऐंशी हेक्टर जमीन आहे. त्यामुळे गुरुचरण गट नंबर एकशे पंच्याहत्तर सत्याहत्तर हे दोन गट गावठाणकडे वर्ग केल्यास गुरुचरण म्हणून उर्वरित दोनशे ऐंशी हेक्टर जमीन पिंपळगाव बुद्रुक खरे येथील पशुपालनासाठी पुरेशी आहे. त्याकरिता शासकीय गुरुचरण गट नंबर एकशे पंच्याहत्तर सत्याहत्तर हे दोन गट गावठाणकडे वर्ग करून त्या जागेवर वरील लाभार्थ्यांच्या घरकुल बांधकामासाठी अतिक्रमित घरे नियमानुकूल करण्यासाठी तसेच पूर्वी बांधलेल्या घरकुल लाभार्थ्यांच्या घरकुल जागांना जागेची मंजुरी मिळावी यासाठी आज पाचोरा उपविभागीय प्रांताधिकारी भूषण ऐरे यांच्याशी माजी आमदार दिलीप वाघ यांनी चर्चा केली. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA एकशे बारा, पाचोरा.
पिंपळगाव हरेश्वर येथील आमचे कार्यकर्ते जमीलभाई तडवी, सरवर तडवी आणि त्यांचे सगळे शमशेर तडवी याच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, त्यांचे सगळे सहकारी आणि भगिनी या ठिकाणी त्यांच्या ज्या घरकुल मंजूर झालेल्या आहेत त्याच्यासाठी जागा उपलब्ध व्हावी म्हणून प्रांताधिकारी साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. खरं म्हणजे गायरांच्या जमिनीमध्ये पूर्वी काळी घरकुल बांधता येत होतं, परंतु नंतरच्या काळामध्ये जी आर आला की गावठाणचीच जागा पाहिजे आणि म्हणून गायरांची जागा वर्ग करून व गावठाणमध्ये वर्ग करून ती जागा ह्या आदिवासी लोकांना त्या ठिकाणी घरकुलसाठी उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारची मागणी ह्या सगळ्या समाज बांधवांची आहे. आणि त्याच मागणीसाठी आम्ही माझे प्रांताधिकारी यांना या ठिकाणी सगळ्या बांधवांचं निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. निश्चितपणानं अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं आहे की याचा वर्गीकरण करण्यासाठी आम्ही प्रस्ताव तातडीने वरती पाठवून त्याला मंजुरी घेऊन या लोकांना निश्चितपणाने न्याय देण्याची भूमिका अधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. मी पुनश्च एकदा सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी सांगेल की आपल्या रेशनिंगच्या संदर्भात सुद्धा काही अडचणी आहेत की वेळेवर रेशनिंग मिळत नाही, कमी मिळतं, काही लोकांना ते कार्डाच्या काही अडचणी आहेत, तर ते देखील आम्ही काही प्रस्ताव या ठिकाणी दिलेले आहेत.
त्या रेशनिंगच्या दु संदर्भात सुद्धा आज तहसीलदार नाही आहेत, परंतु प्रांताधिकाऱ्यांच्या कानावर मी ही गोष्ट सांगितली आणि येणाऱ्या काळामध्ये रेशनिंगचं सुद्धा या गरीब लोकांना कसा जास्तीत जास्त फायदा कसा देता येईल किंवा त्यांना आपल्याला रेशनिंग मिळून गरजू लोकांना कसं मिळेल याकडे प्रशासनाने विशेषतः प्रांताधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेब यांनी लक्ष घालून त्या सगळ्या लोकांना कार्ड जे काही कार्डधारक आहेत किंवा ज्यांना नवीन कार्ड काढून घ्यायचं आहे अशा लोकांना मदत करण्याची भूमिका प्रशासनाने या ठिकाणी आम्हाला आता कबूल केलेलं आहे. आमचे सगळे हे कार्यकर्ते पाठपुरावा करून हे सगळे काही कार्यकर्ते आले आहेत, काही भगिनी देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्या सगळ्यांना न्याय देण्यासाठी मी स्वतः या ठिकाणी आज तहसील ऑफिसमध्ये, प्रांत ऑफिसमध्ये या ठिकाणी आलो आणि सगळे पिंपळगावचे आमचे सगळे त्या परिसरातील सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी हे सगळं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्या माध्यमातून प्रशासनाला देखील आपण हा सगळा विषय मांडावा ही आपल्याला या ठिकाणी विनंती करतो.